काय?
सीताफळ बघा केवढं आहे.
फुटलं पण ना?
फुटून गेलं, पडून गेलं ते पिकून.
झाडावरच. याच्याच बिया लावू आपण बरं का परत.
बघा. हो, बघा किती सुंदर केवढं मोठं फळ आहे.
<laughs>
खाऊ शकतो आपण त्याला.
हो. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अमावस्येच्या दिवशीचं तुम्ही पूर्ण रुटीन बघितलं आणि नंतर दुपारनंतरचं रुटीन मी आपल्याला शेअर करते. तर ना आता खैरनार सर गेलेले आहेत सीताफळ तोडायला आणि काही लिंबू पण. आणि कसं आहे, लिंबू आणि सीताफळ का तोडायचे आहेत आज ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. आणि बघा किती सारे आणलेले आहेत, एवढे लिंबू आणले आणि सीताफळ अजून घ्यायला जात आहे ते, म्हणजे जेवढे लिंबू आहे ना तेवढे सीताफळ पण येणार आहेत. तर चला, ते त्यांचं काम करताय, मी इकडे माझं काम करते. दुपारची वेळ आहे, म्हणजे 4 वाजल्यानंतर कपडे छान वाळलेले आहेत, त्यांच्या घड्या घालते. बाकीच्या कपड्यांच्या घड्या मी नंतर घालेल, कारण वाळलेले नव्हते. जेवढे वाळलेले आहेत ना तेवढ्यांच्या घड्या आधी घालून घेते. पाऊस भरपूर येतोय, पाऊस चांगला पडतोय, म्हणजे ना जरा बरं वाटतंय, वातावरण पण चांगलं गार आहे आणि पावसाची इकडे गरज होती, आमच्याकडे तरी गरज होती, त्यामुळे चांगलंच वाटतंय. तर घडी घालताना बघा अशी आपण इस्त्री करतो ना त्या पद्धतीने अर्ध्यात दुमडायचं आणि मग घडी घालायची. कपडे अगदी जसेच तसे राहतात, अजिबात चुरगळत नाही. तर चला, घड्या घालून झालेल्या आहेत. हे पण एक कामच असतं दुपारचं काम, म्हणजे ना जेव्हा आपण थोडाफार आराम करून उठतो ना तेव्हाच हे काम असतंच. आणि भांडी पण लावायची होती सकाळी, मी तुम्ही बघितलं की अमावस्या होती, त्याच्यामुळे ना स्वयंपाकाची भांडी, जेवणाची भांडी सगळी घासून वगैरे वाळायला ठेवलेली होती. तर आता ते लावून घेते. आणि इतर भांडी मी काढणार होती, पण ना वातावरण आज असं आहे की म्हटलं नको काढूया, आतल्या वस्तू त्याच्या खराब होतील ना. तर ह्या रॅकवरची भांडी मात्र मी घासून घेणार आहे, म्हणजे संध्याकाळी किंवा मग उद्या सकाळी तरी घासेल. तर चला भांडे घास आता लावून घेते. किचनमध्ये ना बारीक चिलटे खूप आले होते, गवत आजूबाजू खूप आहे ना, आता पाऊस पण झिमझिम पडतो, त्याच्यामुळे कसं आहे रानात गवत भरपूर वाढतं आणि शेतात घर असल्यामुळे काय थोडे बारीक बारीक चिलटे भरपूर असतात. तर म्हटलं जरा जातील हे किचनमधून. मग मी काय केलं, तवा गरम केला चांगला आणि त्याच्यावर कॉफी टाकली आणि सगळीकडे ते कडवट जो वास आहे ना सगळा फिरवला. तर खरंच ना बऱ्यापैकी गेले बरं का. मला वाटलं होतं जाणार नाहीत, म्हटलं इथे कसं आहे जरा वातावरण वेगळं येतं, पण गेले मात्र. बघा आता इथे काहीच नसल्यावर सुद्धा ते रॅकच्या टोकाला जाऊन बसलेले होते भरपूरसे, मग तिथेच मी जास्त लावलं ते, तर त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी गेलेच. परत तवा गॅसवर ठेवला, म्हटलं सगळीकडे पुन्हा कडवट आवाज जाईल आणि दूर पण जाईल, तर होईल म्हटलं कमी. हे बघा सीताफळ, मी मगाशी म्हटले नाही का, तर आणले दोघी ठिकाणी वाटे करून ठेवून दिले खैरनार सरांनी. 15-20 म्हणजे 15-15 वाटतं सीताफळ आले प्रत्येकाला, म्हणजे दीदीला आणि नैनिशाला दिले काय देताय?
कांदे.
आणि लिंबू दिले काही अर्धे अर्धे करून.
नाशिकच्या बंगल्यावर कांदे.
आणि आता कांदे आहे ना, नाशिकला कांदेच नव्हते अजिबात.
बंगल्यावर कांदे कांदा
तर त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी घेऊन जाय, निखिलला सांगितलं.
30 रुपये किलो घेणार, 30 रुपये आणि आपला 9 रुपये किलो कोणी खात नाही.
खैरनार सर म्हणताय नाशिकला 30 रुपये किलो त्यांनी आणले होते ना, आणि इथे बघा शेतकऱ्याला काय काय भाव मिळाला?
820 रुपये किलो क्विंटल.
820 रुपये क्विंटल गेलेला आहे, म्हणजे 8 रुपये किलो आणि 30 रुपये किलो आम्ही आणला आहे. तर इथे बघा आमचे घरचेच कांदे आहेत. खैरनार सर घेऊन चालले आहेत, घेऊन चालले म्हणजे निखिल येणार आहे तर त्याच्याजवळ द्यायचे आहेत. तर ते हसताय म्हणे बघ शेतकऱ्याला बघ कसं 30 रुपयाने शहरातल्या लोक खायला घेतात आणि शेतकऱ्याला 8 रुपये किलोने कांदा म्हणजे विकला जातो त्याचा. किती म्हणजे आहे की नाही, म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे बरं का खरंच.
विचार करण्यासारखीच गोष्ट आहे हो.
हां हां
दोघी दोघी माझी सुनबाई आणि माझ्या मुलीसाठी, मुलगी मुलगी माझी मोठी मुलगी आणि सुनबाई माझ्या यांच्यासाठी.
हां. कोणासाठी आणखी? हां, त्यांच्यासाठी
हे बघा 2 वाटे हे सीताफळ आहेत आणि हे खाली लिंबू.
सीताफळ आणि लिंबू. लिंबू दाखवा, अहो इथे दाखवा खाली.
हे बघा केवढं आहे. हे काय खाली लिंबू आहेत ना खालच्या ह्याच्यात थरात आहेत.
हां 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 लिंबू.
हे बघा, दोघी सेम पिशव्या आहेत, ही पण तशीच आहे बघा.
हां हां अच्छा, सेम वाटे पाडून दिले काय <laughs>
हो सेम वाटे पाडलेले. हे बघा
दोघांमध्ये जीव.
दोघांना.
चला खावर का नाही निशा दिदी, पप्पांनी पूर्ण डास चावून <laughs> कसे तरी आणलेले आहेत ते, म्हणजे खूप डास होते तिथे झाडांमध्ये. चला बांधून झालेलं आहे. आता संध्याकाळचं रुटीन आपलं चाललेलं आहे. तर निखिल दादा येणार आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे?
चाय और पोहा, पोहा बोलला तो.
पोहे, चहा पोहे खाणार. चला आता जरा स्वतःचं आवरते आणि मग चहा पोहे करायला घेते. तर बघा हा गेटअप कायम करावा लागतो.
हे बघा पूर्ण असे कपडे घालावे लागतात, पूर्ण फुलबाईंचा शर्ट आणि पॅन्ट कायम, म्हणजे मला कोणी ओळखणारच नाही मी रिटायर्ड फार्मसी ऑफिसर आहे असं.
<laughs> हां हां. <laughs> तर करणार सर काय म्हटलं बघितलं का, रिटायर फार्मसी ऑफिसर आहे असं मला कोणी म्हणणार नाही म्हणे. म्हटलं काय नाही, ज्याला माहिती असतं तो बरोबर म्हणतो. आता तुम्ही तिकडे जायचं म्हटलं म्हणजे भरपूर डास, आणि फुलबाईचा शर्ट घातला तर डास चावणार नाहीत.
खूप डास चावलेले ते बघा पूर्ण चेहऱ्यावर.
चावले ना,
हो हे बघा एवढं दाखवायचं.
खूप डास चावले. मी म्हटलं पोहे भिजवून ठेवू आणि तयारी करून ठेवू. कसं आहे, आल्यावर त्यांना नाश्ता द्यायचा आहे. निखिल त्याचे मित्र येणार आहेत दोघं तिघं, आणि तुम्ही नेहमी ते व्हिडिओमध्ये बघतात, ते येतात आपल्या गावाला, तर त्यांच्यासाठी पोहे करून ठेवायचे. गरम गरम मस्त वाफाळलेले पोहे कर म्हणे, आणि थोडे सणसणीत झणझणीत असे त्याला खायचे होते. मी तयारी करत होती तोपर्यंत तर ते आले पण.
हा हॅलो, जय श्रीराम मावशी.
जय श्रीराम. पुणे तिकडनंच दूध घेऊन आला होता आणि ह्या मुलांची सवय आल्या आल्या लगेच पाय पडतात.
यशस्वी हो, सदा सुखी राहा, सुनबाईला सुखी ठेव, मुलांना सुखी ठेव, बस आम्हाला हेच
येस.
येस.
पाहिजे.
बॉडी नाही बघितली, बॉडी बॉडी.
अरे हो, उसकी क्या बात है. थोडा निखिल को भी समझा दे. बर, निखिल करून आण तू भैयाला शूट.
चला ना आता मावशी आहो.
नाही नाही, माझे खराब जरी असेल तर ते चांगलं आहे.
निखिल आला का खाऊ घेऊन येतो.
अरे ते खराब होऊन जाऊ शकतं, नाही तर मग ते लवकर लवकर संपू शकतं, इंटेक वाढू शकतं.
हां का?
Thank you, brush आणला बरं झालं यार. हे इकडे द्या, डास आहे तिकडे खूप.
गबरू आता चिखलोळला आलेला आहे आणि मस्त मग एन्जॉय करेल तो पण. त्याला कुत्रं चावलं होतं, खूप डेंजर याच्यातून गेला आहे तो पण. चला, सगळे आले,
मग सगळे आले मावशी.
छान वाटतंय, खुशी खुशी.
खुशी.
दादा आला. मुलं आले पण पाऊस बघा किती मस्त जोरात येतोय आणि छान वाटतंय. आणि मुलांना असं आल्यावर कसं पाऊस वगैरे आला ना तर जास्त आनंद होतं, छान वाटतं त्यांना पण, मजा पण येते अगदी. मी करून ठेवणार होती पण मग ते आले ना, मग थोडंसं मग कसं बाहेर जाणं लगेच बोलणं होतंच. मग कसं आल्या आल्या जे आपण स्वागत करतो ते महत्त्वाचं आहे, नंतर काय बाकीचं काही नसतंच असं. तर चला आता कांदे वगैरे चिरते आणि पोहे <laughs> मदत करतो.
उद्या करू का? हा.
हा बघा कसा मदत करायचं म्हणतोय. नको जाऊ दे, मी करते. पावसाचा आवाज बघितला का किती जोरात येतोय, आणि घर पण आपलं पत्र्याचं आहे ना, त्याच्यामुळे अजून जास्त जोरात आवाज येतो. मदत करायची ना, कढीपत्ता निवडून देतोय.
हा बरोबर.
फोडणी टाकून झाली तोपर्यंत महादेवचा कढीपत्ताच निवडून होत होता. <laughs> कसं असतं मुलांचं काम ना.
आमच्या शर्मा किचनमध्ये पण आलो.
Sharma kitchen Mrs Nashikkar आहे.
हा, मिशन नाशिक मध्ये आम्ही पण आलो.
मी एका बाजूला पोहे करायला घेतले आणि महादेवने ना एका बाजूला दूध तापायला ठेवलं. त्यांना चहा पण प्यायचा होता. मस्त वातावरण आहे म्हणे, मस्त असा दुधाचा वाफ आलेला आणि घट्ट असा चहा प्यायचा आहे, मसाला वगैरे टाकून, म्हणजे चहाचा मसाला टाकून. तर त्याला म्हटलं पहिले मग तू दूध तापायला ठेव म्हटलं बाबा, म्हणजे तोपर्यंत दूध तापलं ना तर चहा टाकता येईल म्हटलं, तोवर माझे पोहे पण होतील. चांगल्याच भूक लागलेली त्यांना, तर आता पटकन त्यांना देते गरम गरम खायला आणि नंतर मग चहा ठेवते.
हो, मस्त पोहे. आता हे चालले पोहे खाण्यासाठी. वाट बघतायत का पोहेवाले?
पोहेवाले वाट बघताय.
खूप जास्त चालत आहे, खूप चालत आहे.
कसे झाले रे पोहे?
एक नंबर पोहे.
भुके झालेले होते वाटतं. तुम्ही घेता का
नाही, मला चहा
चहा? बरं बरं.
जमलं काय?
छान मस्त चहा झाला. नंतर त्यांनी चहा घेतला आणि त्याच्याबरोबर पुन्हा टोस्ट पण खायला घेतले. त्यांना ना ते बटर आणलेले होते खैरनार सरांनी. ह्या पोरांना सगळ्यांना खूप आवडतात. तर
इधर मैं एक्टिंग चालू भी कर चुका था, मालूम है क्या?
घे दुसरी.
ज्यादा तो नहीं जा रहा है किसी को?
क्या रे, देख रहा है किसको ज्यादा
घे दुसरी.
हाँ.
जा रहा है.
महादेव.
मी तुम्हाला जास्त देतो.
हाँ.
बस माझी तुला
मैं गिनने को बोलूंगा क्या?
19 के आगे नहीं आता, 17 के आगे.
मैं नहीं हूँ तुम लोगों के साथ.
अरे काय घेऊन चाललाय?
याच्यात डाळिंब आहे, आपलं डाळिंब नाही.
अरे
काय सीताफळ आहे ना?
सीताफळ
सीताफळ, कांदे,
सीताफळ.
नाही रे, लिंबू आहे रे, लिंबू कांदे.
सीताफळ
हा.
हे घेऊन हे दोन पुणे, एक नाशिक.
एक पुणे एक नाशिक.
हे लिंबू पण आहे बरं का.
नासिक को जाके दाढ़ी मांगना है कि नहीं मांगना देना पड़ेगा.
लवकर झोप.
होय, आता जाऊन लगेच.
हा, मोबाईल बघू नको रात्रभर.
नाही नाही, चलो गाईस.
लवकर नाही का?
चला या बेटा, व्यवस्थित जा, हळूहळू जा.
निखिल, प्लीज 2 मिनिटं वेळ असेल ना तेवढं माझं वायफाय कनेक्ट करून दे ना लगेच त्या फार्मला.
हा बेटा,
ऐसा आराम से आराम पाठवून देऊ साफसफाईला.
चला जावा.
इकडे.
तर सकाळी स्वयंपाक तसा भरपूर होता, पण म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर जेवण झालेलं होतं, जास्त केलेला नव्हता, जितका पुरेल तेवढाच होता. आणि जेवण जास्त झाल्यामुळे ना जास्त भूक पण नव्हती. मग एकच भाजी केली आणि 2 भाकरी केल्या, 2-3 भाकरी केल्या, म्हणजे जेवढ्या लागतील तेवढ्या म्हटलं खाल्ल्या जातील. भाकरीनं जरा छोट्या छोट्या आहेत आज, तर म्हटलं एखादी एक्स्ट्रा करून घेते. आता भाकरींबरोबर एक भाजी करून घेतली, पिठलं केलं आणि सोबत गबरूचा भात पण लावून दिला, कारण त्याचं जेवण असतं ना संध्याकाळचं, तर मग त्याला भात आणि अंडं वगैरे देतो आम्ही, तर ते लावून दिलं म्हणजे त्याचं पण जेवणाचं होऊन जाईल म्हटलं, म्हणजे त्याचाही भात स्वयंपाकाबरोबर शिजून जाईल. भाकरी झाल्यावर लगेचच किचन ओटा असा आवरून घेतला आणि नंतर म्हटलं एकदम आता आराम करायचा म्हटलं, खूप असं दमल्यासारखं वाटतंय म्हटलं, आता जेवण करून आणि आराम करायचा म्हटलं. तर चला आहे आता, आता जेवण वगैरे करू. पण ना निकू गेला, सगळे मुलं गेले ना, आता असं घर एकदम असं सुनू सुनं वाटतंय. तर आता जास्त बोललं नाही जात कधी कधी ना, अशा काही गोष्टी असतात. तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.